नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण पैसे सहावा हप्ता या दिवशी आणि कोणत्या महिन्यात आणि कोणत्या तारखेला येणार आहेत हे नवीन अपडेट आले. या नवीन अपडेटमध्ये आपल्याला सर्व सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. निवडणुकीनंतर, विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा प्रक्रिया आलेत एकनाथ शिंदे यांची. हा कोणत्या दिवशी पैसे येणार आहेत, सहावा हप्ता आणि सहावा हप्ता कोणत्या महिलेला दिले जाणार आहेत आणि कोणत्या महिलेला सहावा हप्ता दिले जाणार आहेत ते सविस्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, हे पोस्टरमध्ये तुम्हाला दिसत असेल लाडकी बहीण पैसे सहावा हप्ता या दिवशी आणि या महिन्यात दिले जाणार आहेत. आता हे Airtel payment bank आणि ICICI payment bank आणि इंडियन पोस्ट पेमेंट बँक किंवा सरकारी बँक नसेल, प्रायव्हेट बँक असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमची DBT active सरकारी बँकेत करा. तुमचं Indian post payment bank account असेल तर त्या अकाउंटला तुम्ही तुमचं DBT active करा, तेव्हाच तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. आणि जे महिला राहिलेले होते त्या महिलांचे पैसेसुद्धा DBT active केल्यानंतरच येणार आहेत. आता निवडणूक झाले, निवडणूक झाल्यानंतर आता कोणीही मुख्यमंत्री नाहीत. तुम्हाला माहीत असेल मुख्यमंत्री आता कोणी सध्या नाहीत. तर बघा, हा सत्ता बसायला किती दिवस लागेल, एकूण 20 ते 25 दिवस लागू शकतात. सत्ता बसण्यासाठी एकूण 25 ते 20 दिवस लागू शकतात. म्हणजे तो अंदाजे 15 ते 26 तारखेच्या आतमध्ये तुमचे लाडकी बहीणचे सहावा हप्ता येऊ शकते. आणि मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीनंतर निकालानंतर पहिली प्रतिक्रिया दिली होती की सहावा हप्ता या या दिवशी आणि सत्ता बसल्यानंतर सहावा हप्ता देण्यात येणार आहे असे मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदवार्ता मुख्यमंत्री शिंदे यांची मोठी घोषणा करण्यात आली होती. ज्यावेळेस प्रचार करताना एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा करण्यात आली होती. 1500 ऐवजी 2100 रुपये दिले जाणार आहेत लाडकी बहिणीला असं म्हटलं होतं आणि ते सुद्धा त्यानुसार ते पैसे दिले जाणार. आता 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार आहेत लाडकी बहिणीला. आणि कोणत्या महिलेला पैसे दिले जाणार आहेत आणि कोणत्या महिलेला पैसे दिले जाणार आहेत आणि कोणत्या महिलेकडून पैसे वसुली केले जाणार आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर बघा, काही महिलांनी काय केलं होतं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सर्व महिलांनी पैसे फॉर्म भरले होते. फॉर्म भरताना त्या ठिकाणी अपात्र आणि पात्र त्या ठिकाणी सर्व सूचना देण्यात आल्या होती त्या पोर्टलवरती. ते पोर्टलचं पालन आणि हमीपत्राचं पालन न केल्यास त्या महिलेवरती कारवाई केली जाणार आहेत आणि त्यांच्यावरती पैसे 7,500 रुपये वसुली केले जाणार आहेत आणि त्यांच्यावर FIR सुद्धा होणार आहेत. कारण ज्या महिला पात्र होती त्या महिलांनी फॉर्म भरले असेल चालेल, पण त्या ठिकाणी अपात्र असूनसुद्धा त्या महिलांनी फॉर्म भरले असेल. काही महिलांनी त्यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असूनसुद्धा त्या योजनेचा लाभ घेत आहे. काही महिलांनी नोकरी आहे, त्यांचे हजबंड चांगल्या पोस्टवरती आहे, तरीसुद्धा त्या महिलांनी काय केलं आहे, त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेतले. त्या महिलांचंसुद्धा या ठिकाणी फॉर्म रद्द होणार आहेत आणि 6वा हप्ता त्या महिलांना मिळणार नाही आणि जे पैसे दिले आहेत ते पैसेसुद्धा त्यांच्याकडनं वसुली केले जाणार आहेत. हे सर्व डिटेल निवडणुकीनंतर हे सर्व सर्व प्रतिक्रिया ही एकनाथ शिंदे यांनी दिली आहेत. कारण आता प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक महिलांच्या घरामध्ये जाऊन त्या सरकारी कर्मचारी जाऊन त्या ठिकाणी सर्वे केले जाणार. सर्वे केल्यानंतर त्या महिलेचं जे वस्तू आहे, हमीपत्रामध्ये जे नियम व अटी व शर्ती त्या ठिकाणी देण्यात आले त्याच्यानुसार त्यांच्या घरात असेल तर ती महिला त्या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत आणि त्या महिलाकडून पैसेसुद्धा वसुली केले जाणार आणि त्या महिलेला त्या ठिकाणी दंडसुद्धा भरावा लागेल. आणि त्यांचं काही महिलांना असं वाटत असेल पैसे संपले आमच्या अकाउंटमध्ये आणि कुठून भरायचं, तर त्यांचं अकाउंट फ्रीज केले जातील आणि त्यांच्याकडनं केव्हाही त्यांचे पैसे वसुली केले जाणार. लाडकी बहीण पैसे 6वा हप्ता भरपूर तुम्ही वाट बघत असेल. आता निवडणूक झाली, निवडणूक झाल्यानंतर आता सध्या मुख्यमंत्री कोणीच नाही, तर मुख्यमंत्री आता बसण्यासाठी एकूण कालावधी 25 ते 30 दिवस लागू शकतात. मुख्यमंत्री त्या ठिकाणी त्यांची सत्ता महाविकास आघाडी आणि त्यांचं जे सर्व सत्ता मिळून तयार करतात, सत्ता बसल्यानंतरच त्या 6वा हप्त्याचे विचार केले जातात. काही वेळेस काय होऊ शकतं की ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही स्थगितसुद्धा करण्यात येणार असं वाटते, पण तसं नाही होणार, कारण सत्ता आले. एकनाथ शिंदे यांनी प्रचार करताना भरपूर घोषणा केली होती, 10 योजनाची घोषणा केली होती. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं 10 योजना कोणकोणती घोषणा करण्यात आली होती. सत्ता आल्यानंतर ही योजना राबवली जाणार असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं. आता आपल्या निवडणुकीनंतर पहिली प्रतिक्रिया आपल्याला एकनाथ शिंदेकडून ऐकायला मिळते की आपल्याला जे बोलून दाखवलं होतं प्रचारमध्ये की 1500 ऐवजी 2100 रुपये महिलांच्या खात्यात दिले जाणार आहेत सत्ता आल्यानंतर असं म्हटलं होतं आणि ते होणार आहेत, 100% होणार आहेत. आणि 6वा हप्ता हा 15 डिसेंबर ते 26 नोव्हेंबरच्या आतमध्ये तुमचा 6वा हप्ता येऊ शकणार आहे. बघा ताईनो, आता हे सर्व तुम्हाला बाकीच्यांना असं वाटत असेल, कारण भरपूर महिला या योजनेपासून वंचित आहे, कारण ते डॉक्युमेंट त्यांचे डॉक्युमेंट तयार करता करता ही मुदत संपली होती. त्यांच्यासाठी ज्यांचे डॉक्युमेंट तयार झाले असेल त्यांनी कुठे फॉर्म भरायचं, तर अंगणवाडीमध्ये किंवा ज्या ग्रामपंचायतमध्ये असेल तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन देऊ शकता आणि ऑफलाईन भरून त्या ठिकाणी ते सबमिट करायचं आहे.
ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनव व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.